आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 32व्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून विविध रोगांवरील मोफत तपासणी व अत्यल्प दरात उपचार शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. मूत्रविकार रोगांवरील शिबिराचं उद्घाटन प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर वसंत कटारिया, ज्येष्ठ उद्योजक व योगदाते प्रकाशजी मुनोत व सीए रमेश फिरोदिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आलं. या शिबिरासाठी प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर वसंतजी कटारिया, बाबालाल व संजय कटारिया व परिवारानं मातोश्री श्रीमती रिमलबाई शांतीलालजी कटारिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ योगदान दिलंय. या प्रसंगी सौ सविताताई फिरोदिया, सौ लता कटारिया, डॉक्टर अनिकेत व डॉक्टर प्रतीक कटारिया, सौ प्रज्ञा, सौ हर्षा कटारिया, विहान कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, सतीश उर्फ बाबू शेठ लोढा, संतोष बोथरा, प्रकाश सल्लानी, डॉक्टर आशिष भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर वसंत कटारिया यांच्याबद्दल एवढं सांगितलं जातं की प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये हार्ट हा जसा महत्त्वाचा विषय आहे, तसं आनंदऋषीजी हॉस्पिटलचा हार्ट म्हणजे कार्डियक डिपार्टमेंटचा हार्ट म्हणून डॉक्टर वसंत कटारियांकडे पाहिलं जातं. 2003 साली तसं खूप लिमिटेड म्हणजे महाराष्ट्रामध्येच 4-5 ठिकाणी बायपास होत होते आणि त्यावेळेला डॉक्टरने एक स्वप्न पाहिलं आणि नुसतं स्वप्न न पाहिलं तर त्या जिद्द, परिश्रम आणि चिकाटी काय असेल तर त्यांनी ते दाखवलं आणि एक कडून डॉक्टर आणायचं, एक कडून ॲनेस्थेशियन आणायचं, एक कडून त्याची टीम आणायची, परफ्युमिस्ट आणायचं आणि आनंद ऋषीजीमध्ये कार्डियाक करायचं. आणि नुसते एकच दोन नाही, आजपर्यंत जवळजवळ 27-28 हजार ऑपरेशन 100% सक्सेसफुल आणि अँजिओप्लास्टी जवळजवळ 60-70 हजार आणि हजारो अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी जवळजवळ 60-70 हजार. हे एक व्यक्ती जर स्वप्न पाहिल्यावरती काय करू शकतं तर त्याचं उदाहरण डॉक्टर वसंत कटारिया सर. आणि फक्त त्यांना स्वतः नाही पण त्यांची संपूर्ण परिवाराची साथ असल्याशिवाय हे काम अशक्य आहे आणि त्यांनी संपूर्ण परिवाराने साथ दिला, दिवस पाहिला नाही, रात्र पाहिली नाही आणि त्यांनी ते स्वप्न साकार नुसतं साकारच नाही केलं तर ते प्रत्यक्षात लोकांना दाखवून दिलं की एवढ्या कमी प्राईजमध्ये, म्हणजे त्यावेळेला 4 ते 5 लाख रुपये बायपाससाठी सर्जरीला लागत होते, अँजिओप्लास्टीला 5 लाख रुपये लागत होते आणि पहिल्या दिवशी आनंदऋषीजी हॉस्पिटलची सर्जरी 50,000 रुपयामध्ये बायपासची सर्जरी आणि अँजिओप्लास्टीची विथ स्टेंट ही 50,000 रुपयामध्ये या व्यक्तीने ते घडवून दाखवलं.
डॉक्टर आशिष भंडारी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.
स्मृतिप्रित्यर्थ हा कॅम्प केला आहे. आई माझी खूप धार्मिक होती, त्या धर्माचेच आज हे संस्कार आम्हाला मिळाले आणि त्यातून थोडी सेवा करण्याचा जो का खरेचा वाटा उचलू शकतो तो उचलतोय. एक म्हण आहे, साने गुरुजींचं वाक्य आहे, संकल्प आणि सिद्धी यामध्ये परमेश्वर इच्छा असते. आपण किती धार्मिक असो, किती असो, हे काम करायला मिळणं, देवाने हे काम करायला तुम्हाला मनाला सांगणं की बाबा जा इथं जा, तुला हे चांगलं तुझ्याकडून काम घडेल, एवढं सोपं नसतं. देवाच्या मनात आलं, त्यांनी आम्हाला मार्ग दाखवला आणि या मार्गाने आम्ही चाललो आणि खूपच सक्सेसफुल झालो. म्हणजे मना हे सगळ्यात मोठं म्हणजे मनाचं समाधान. मनाचं समाधान इतकं मिळतंय सगळं करण्यामध्ये. दोन लोक येतात आठवड्यातून, दोन जण पाया पडतात, दोन जण चांगलं म्हणतात आणि हीच आपली खरी शिदोरी असते, हीच आपली खरी कमाई असते. पैसे सगळेच कमवतात अख्ख्या जगात, किती श्रीमंत आहेत सांगायची गरज नाही, पण दोन लोक चांगले म्हणावे, दोन लोकांनी आदर द्यावा, दोन लोकांनी सत्कार करावा किंवा आपलं म्हणजे जेव्हा एखादा पेशंट पाया पडतो तेव्हा असं वाटतं की नाही, खरोखर आपण मनापासून चांगलं काम करतोय. आणि आता पण जवळजवळ 25 ते 30 हजार बायपास सर्जरी करण्याचं जे भाग्य मिळालं हे पूर्ण आनंदऋषीची कृपा आहे, देवाची कृपा आहे. त्यामुळे हे त्यांनी मार्ग दाखवला आणि मार्ग दाखवणं खूप गरजेचं असतं मित्र. मग प्रत्येकाला वाटतं मोठं मोठं काम करावं, पण तेवढं सोपं नाही आहे ते.
मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलमधील सेवाभावाचा गौरव केला.
मुतखडा या समस्या बऱ्याच लोकांना, सर्व वयाच्या लोकांना भेडसावत असतात. तर अशा सर्व पेशंटसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक शस्त्रक्रिया ज्या दुर्बिणीद्वारे केल्या जातात त्या आता सर्व इथे उपलब्ध आहेत आणि जास्तीत जास्त रुग्णांनी या कॅम्पच्या माध्यमातून त्याचा फायदा उठावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
आपण इथे सगळेजण जमले आहात आणि गेली बरीच दिवस इथे मोफत रुग्ण तपासणी चालू आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे कॅम्प चालू आहे आणि हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. ह्या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज आपण मूत्ररोग शिबिराची जी ओपनिंग केलेली आहे ती ओपनिंग करण्याचं भाग्य कटारिया परिवाराला लाभलं आणि सर्व ट्रस्टी लोकांनी ही संधी आम्हाला दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद देते. हृदयरोग विभागामध्ये काम करत असताना माझे सासरे असतील डॉक्टर वसंत कटारिया किंवा हजबंड असतील डॉक्टर अनिकेत कटारिया, दीर आहेत ऑप्थॅल्मॉलॉजी विभागामध्ये डॉक्टर प्रतीक कटारिया, या सर्वांना हॉस्पिटलमध्ये काम करताना वेगवेगळ्या रुग्णांची सेवा करण्याची जी संधी मिळते आणि रुग्णांपर्यंत अत्याधुनिक ज्ञान आणि अत्याधुनिक वेगवेगळ्या मशिनरी वापरून जे कौशल्य आम्हाला तुमच्या लोकांवर वापरता येतं त्याबद्दल मी सर्व रुग्णांचे देखील आभार मानते. जास्तीत जास्त रुग्णांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपली तपासणी करून घ्यावी असं आवाहन मी सगळ्यांना करते आणि आज इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे देखील आभार मानते.
डॉक्टर संकेत काळपांडे यांनी उपस्थित रुग्णांना मार्गदर्शन करून या उपचाराच्या गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं. या शिबिरात 147 रुग्णांनी तपासणी करून उपचाराचा लाभ घेतला. प्रकाश छलानी यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.